हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज 2 डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिना हा सुरू झालेला आहे आणि या मार्गशीर्ष महिन्याची समाप्ती ही 30 डिसेंबरला होणार आहे. तर या दिवशी दर्श सोमवती अमावस्या आहे आणि त्या अमावस्येच्या दिवशी मार्गशीर्ष महिन्याची समाप्ती होत असते. मार्गशीर्ष महिन्याला हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व आहे आणि हा महिना भगवान श्रीकृष्णांच्या उपासनेसाठी समर्पित असतो. म्हणूनच हिंदू धर्मामध्ये या महिन्याला खूप महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर या महिन्यामध्ये गुरुवारी महालक्ष्मी पूजेचं विशेष महत्त्व आहे आणि या आपल्या कुटुंबाला धनधान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावं या हेतूने सुवासिनी महिला हे व्रत करत असतात. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये दत्त जयंतीचा उत्सव सुद्धा आलेला आहे आणि हा उत्सव मुख्य आकर्षण या महिन्याचा असतो. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण दत्त जयंती सुद्धा साजरी करत असतो आणि म्हणूनच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला काही महत्त्वाचे नियम हे अवश्य पाळायचे असतात. बऱ्याच वेळेला असं होतं की आपण भरपूर कष्ट मेहनत करतो आणि आपल्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही, यश मिळत नाही, कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश हे मिळत नाही, कोणत्याही गोष्टी आपल्या मनासारख्या घडत नाही. त्याचबरोबर आपण भरपूर व्रतवैकल्य, पूजापाठ, सेवा, उपासना करत असतो. एवढं सगळं करून सुद्धा देवी देवता आपल्यावरती प्रसन्न होत नाहीत, आपल्या सेवेचं आपल्याला फळ हे मिळत नाही, आपल्या जीवनातील संकट अडचणी या कमी होत नाहीत. अशा वेळेला आपल्या हातून काहीतरी चुका या होत असतात, काही नियमांचं पालन आपल्याकडनं होत नाही आणि म्हणूनच कोणत्याही गोष्टी आपल्या मनासारख्या घडत नाहीत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय महत्त्वाची अशी माहिती शेअर करणार आहे. आजपासून हा मार्गशीर्ष महिना संपेपर्यंत तुम्हाला घरामध्ये या 2 भाज्या चुकून सुद्धा बनवायच्या नाहीयेत आणि याचं सेवन सुद्धा करायचं नाहीये. तर आपल्याला आयुष्यभर याचा पश्चाताप करावा लागेल. घरातनं लक्ष्मी काढता पाय घेईल, घरात गरिबी आणि दरिद्री येईल. तर 99% लोकांना हे माहिती नाही की असे कोणते पदार्थ आहेत जे मार्गशीर्ष महिन्यामध्ये सेवन केले जात नाहीत. तर याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, मार्गशीर्ष महिना हा श्रावण महिना एवढाच अतिशय पवित्र आणि शुभ महिना मानला जातो.
तर हा महिना देवी देवतांना समर्पित केला जातो. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, बऱ्याच वेळेला असं होतं की आपलं एखादं खूप महत्त्वाचं काम असतं, 100% आपण त्यासाठी प्रयत्न करत असतो, पण तरी सुद्धा त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही. कोणत्याही गोष्टी आपल्या मनासारख्या घडत नाहीत, सतत आपल्या मागे एकामागून एक संकट अडचणी येत असतात. आणि जर असं तुमच्यासोबत सुद्धा घडत असेल तर तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यामध्ये दररोज सकाळी स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये दररोज चिमूटभर हळद टाकून स्नान करतो तेव्हा आपल्या कुंडलीमधला गुरुग्रह हा मजबूत होत असतो, स्ट्रॉंग होत असतो आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश हे मिळत असतं. तसेच ही हळद टाकल्यामुळे कुंडलीमधला शुक्रग्रह हा सुद्धा मजबूत होतो आणि ज्यामुळे आपल्या आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. शुक्रग्रह हा धनाशी संबंधित आहे आणि ज्या पण व्यक्तीच्या कुंडलीमधला शुक्रग्रह हा मजबूत असतो तर त्या व्यक्तीकडे धनसंपत्ती, पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होत असतात. आणि त्यामुळे आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये दररोज आंघोळ करताना चिमूटभर हळद टाकून स्नान करायचं आहे. आणि जर तुम्हाला दररोज शक्य नसेल तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी हा उपाय अवश्य करा. त्याचबरोबर जर तुम्हाला मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, मनासारखी नोकरी मिळत नसेल तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये दररोज सकाळी स्नान करताना 1-2 थेंब मधाचे टाकून जर स्नान केलं तर तुम्हाला मनासारखी नोकरी प्राप्ती होते असं म्हटलं जातं. त्याचबरोबर मार्गशीर्ष हा महिना माता लक्ष्मीला समर्पित असणारा महिना आहे. आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारच्या दिवशी माता लक्ष्मीचं व्रत करत असतो आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि त्यामुळे आपल्याला दररोज संध्याकाळी तुळशीजवळ एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा अवश्य लावायचा आहे. तुपाचा वास हा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि त्या वासाने आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होत असते आणि तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि म्हणूनच तुळशीजवळ तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये संध्याकाळी न चुकता एक तुपाचा दिवा अवश्य लावायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर महालक्ष्मीचं व्रत तुम्ही करत असाल किंवा करत नसाल तर तुम्हाला या दिवशी घरामध्ये सुख शांती ठेवायची आहे. जिथे सुख शांती असते तिथेच माता लक्ष्मी वास करते आणि म्हणूनच घरामध्ये या दिवशी चुकून सुद्धा वादविवाद भांडणं करू नये, नाहीतर घरामध्ये लक्ष्मी ही कधीच येत नाही आणि घरामध्ये स्थिर सुद्धा राहत नाही. मार्गशीर्ष हा महिना अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या महिन्यामध्ये काही महत्त्वाचे खाण्याचे नियम सुद्धा पाळले जातात. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये जिऱ्याचं सेवन चुकून सुद्धा केलं जात नाही. या महिन्यामध्ये जिरे हे संपूर्णपणे वर्ज्य मानलं जातं आणि म्हणूनच तुम्हाला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जेव्हा तुम्ही कोणतीही भाजी बनवणार असाल तर त्यामध्ये जिऱ्याची फोडणीही द्यायची नाहीये. जिरे तुम्हाला हे भाजीमध्ये चुकून सुद्धा वापरायचं नाहीये. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये चुकून सुद्धा मांस, मच्छी, मद्यपानाचं सेवन करू नये. या महिन्यामध्ये संपूर्णपणे सात्विक आहार घ्यावा. ज्या प्रकारे श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना असतो त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा सुद्धा अतिशय पवित्र असा महिना मानला जातो आणि म्हणूनच या महिन्यामध्ये मांसाहार हा केला जात नाही.
जर एखाद्या घरातली स्त्री व्रत करत असेल आणि घरातला पुरुष किंवा इतर एखादा व्यक्ती बाहेरून मांसाहार करून येत असेल तर त्याचं फळ हे घरातल्या कोणत्याही व्यक्तीला मिळत नाही आणि त्यामुळे आपण जी काही पूजापाठ करतो, व्रत करतो तर ते व्यर्थ ठरतं आणि त्यामुळे या महिन्यामध्ये मांसाहार हा केला जात नाही. त्याचप्रमाणे या महिन्यामध्ये कांदा आणि लसूण हे सुद्धा वर्ज्य ठेवलं जातं. कांदा आणि लसूण हे तामसिक पदार्थ मानले जातात. आता जर तुम्हाला कांदा आणि लसूण हा संपूर्णपणे महिना वर्ज्य ठेवणं शक्य नसेल तर तुम्ही इतर दिवशी कांदा आणि लसूण सेवन करू शकता, पण गुरुवारच्या दिवशी तुम्हाला कांदा आणि लसूण याचं सेवन करायचं नाहीये. आता तुमचं व्रत असणार आहे तर तुम्ही सेवन करणार नाही, पण घरातल्या इतर सदस्यांनी सुद्धा कांदा आणि लसूण हा सेवन करायचा नाहीये. त्याचबरोबर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये भोपळ्याची भाजी सुद्धा सेवन केली जात नाही, ज्याला आपण दुधी भोपळा म्हणतो. तर हा दुधी भोपळा जो आहे तर याची भाजी सुद्धा तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये बनवायची नाहीये. मार्गशीर्ष महिन्यामध्ये उडदाची डाळ असते, म्हणजे उडीद डाळ असं आपण ज्याला म्हणतो, तर ती उडदाची डाळ सुद्धा तुम्हाला सेवन करायची नाहीये. तर हे जे पदार्थ आहेत तर ते तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये सेवन करायचं नाही आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.